जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज भोसले राजघराणे कुलवृत्तांत सादर करण्यासाठी आपल्या पुढे उपस्थित आहे. आजपर्यंत शिवछत्रपती आणि मराठ्यांचा इतिहास यावर मी अनेक वेळा भाष्य केलेलं आहे, परंतु भोसले राजघराण्याचा कुलवृत्तांत सादर करावा अशी एक सूचना मला मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील रहिवासी प्रकाश नरसिंग भोसले यांनी केली की आमच्या कुळाची माहिती आजपर्यंत आमच्यापर्यंत आलेली नाही आणि तो विचार माझ्या मनामध्ये आला तेव्हा भोसले राजघराण्याच्या सर्व वीर पुरुषाबद्दल, शूर पुरुषाबद्दल आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज यांनी इथं स्वराज्य निर्माण केला, आपल्याला गुलामगिरीतून मुक्त केलं, अशा एका दैदिप्यमान, प्रकाशमान, महापराक्रमी घराण्याचा कुलवृत्तांत आज आपल्या पुढे ठेवताना मला आनंद होत आहे. वास्तविक पाहता या कुळाचे मूळ हे मेवाडमधून सांगितलं जातं, म्हणजे महाराणा प्रतापच्या राणा संगाच्या वंशातून सांगितलं जातं. हे पराक्रमी घराणं महाराष्ट्रात आलं आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर पुढे त्यांना वेरूळची पाटीलकी मिळाली, ते स्वतःच्या कर्तबगारीवर निजामशाहीमध्ये सरदार झाले. अशा बऱ्याचशा गोष्टीचा उल्लेख आजपर्यंत इतिहासकारांनी केलेला आहे आणि त्याच कुळातून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय झाला. शहाजी राजांनी मुघलांशी आणि इथल्या यवन सत्तांशी मोठा संघर्ष केला, परंतु त्यांना स्वराज्य स्थापन करता आलं नाही. ती गोष्ट त्यांच्या मनाला लागून होती आणि अशा प्रकारे आपल्या मुलाला स्वराज्य संकल्पक त्यांना म्हटलं जातं, शिवरायांना, छत्रपती शिवाजी राजांना त्यांनी सर्वतोपरी सहाय्य केलं आणि पुढे मराठ्यांचं राजछत्र रायगडावर उभं राहिलं सन 1674 साली 6 जूनला. अशा प्रकारचा इतिहास या कुळाचा दैदिप्यमान असा आहे. परंतु याचे कुळ आणि मूळ जे मेवाडात सांगितलं जातं त्याबद्दल इतिहासकारामध्ये वेगवेगळी मतं आहेत. मेवाडच्या राजकुळाची उत्पत्ती महाराष्ट्रातील प्राचीन क्षत्रिय राजकुळातून झाली असं काही इतिहासकाराच्या मते आणि विशेषतः बखरीमध्ये याचा उल्लेख येतो.
शालिवाहन किंवा ज्याला आपण सातवाहनांचं राज्य पैठण येथे उभं राहिलं आणि यामुळे इथं मूळ असलेले सिसोदे घराण्यातले लोक जे राज्यकर्ते होते त्यांना माघार घ्यावी लागली आणि इथून पलायन करावं लागलं. मग यातील काही वीर पुरुष आपल्या फौज फाट्यानिशी सातपुडा आणि विंध्य पर्वतामध्ये काही काळ त्यांनी तिथं व्यतीत केला आणि आपली ताकद वाढून ते पुन्हा मेवाडामध्ये गेले आणि बरेचसे वर्ष मेवाडात त्यांचं साम्राज्य राज्य उभं राहिलं. परंतु पुढे अकबराच्या काळामध्ये एकांडी झून महाराणा प्रतापने दिली आणि संघर्ष सुरू झाला. परंतु त्यातीलच काही घराणी आणि काही घराण्याचे लोक या सिसोदिया वंशातले दक्षिणेकडे म्हणजे महाराष्ट्रात आले आणि तो पुढचा इतिहास मी आता सांगितला की मालोजीराजे, शहाजीराजे हे वेरूळचे पाटील झाले, निजामशाहीमध्ये राहिले, आपल्या पराक्रमाने मोठे झाले आणि पुढे शिवछत्रपतीचा उदय झाला. म्हणजे चितोडचे राणे सिसोदे यांचे पूर्वज हे मूळचे महाराष्ट्र देशातीलच आहे असं निश्चित आपल्या इथल्या इतिहासकारांना वाटतं. गोदावरी तीरी तिलतिल पट्टण, हल्लीचे ज्याला देवगिरी आणि दौलताबाद असं नाव आहे, या शहरातच या सिसोदी वंशाचे लोक पूर्वी महाराष्ट्रात राहत होते. आणि इसवी सन 135च्या सुमारास सातवाहन काळामध्ये जी राज्यक्रांती झाली त्या राज्यक्रांतीमध्ये हार झाल्यानंतर त्यांचं पलायन पुढे विंध्याद्री सातपुडा पर्वतातून मेवाडामध्ये झालं आणि मेवाडमध्ये जे रजपूत घराणं म्हणून रजपूत वंशीय आपण ज्यांना म्हणतो त्याचं मूळ हे महाराष्ट्रातल्या क्षत्रिय कुळामध्ये आहे. राजपुतांच्या 36 कुळांचे मूळ पूर्वज हे नर्मदा तीरी दक्षिण तीरी मुंगी पैठण येथील आहे असं बऱ्याचशा इतिहासकारांचं मत आहे. कारण मी आजपर्यंत इतिहास सांगताना किंवा वेगवेगळ्या घराण्याची माहिती सांगताना जी उपलब्ध माहिती आहे ती अशी आहे की बरीचशी रजपूत कुळं ही दक्षिण दिशेला अल्लाउद्दीन खिलजीच्या आगमनानंतर दक्षिणेकडे सरकली आणि ती महाराष्ट्रात मराठा म्हणून विलीन झाली. परंतु काही इतिहासकारांचं मत आहे की रजपूतांच्या 36 कुळापैकी बरीचशी कुळं ही महाराष्ट्रातीलच असून मूळचे मराठा होते. पुढे ते राजस्थानमध्ये गेल्यानंतर त्यांना राजपूत ही संज्ञा मिळाली. म्हणजे खरं म्हणजे मुंगी पैठण दक्षिण तीरी गोदावरी नर्मदेच्या असलेलं महाराष्ट्रातलं या कुळाचं मूळ इथं आहे आणि ते आपण मेवाड असं सांगतो. अर्थात वेगवेगळी मतांतरं आहेत. टॉडकृत राजस्थान या ग्रंथामध्ये व डॉक्टर रासो भांडारकर कृत दख्खनचा प्राचीन इतिहास याचं अवलोकन केल्यास मराठ्यापासून कित्येक राजपूत कुळांची उत्पत्ती ही मराठी बखरीत दिलेली आहे. अशा प्रकारचा हा इतिहास आहे की मराठ्यांच्या बखरीमध्ये याचं सर्व विवेचन या कुळांचं आणि विशेषतः भोसले कुळाचं आहे. तेव्हा असं हे पराक्रमी कुळ, या कुळाचा जो कुलवृत्तांत आहे तो याप्रमाणे आहे. हे कुळ, याचा वंश आहे सूर्य, गोत्र आहे वैदवाप किंवा कौशिक, कुलदैवत जगदंबा तुळजाभवानी, विजयशस्त्र आहे तलवार, लग्नातील देवक पंचपल्लव, सिंहासन भगवे, छत्र निशान भगवा वारू, ध्वजस्तंभी सूर्य, मंत्र गायत्री. मूळची गादी जी आहे ती पैठणची आहे. आता आपल्याकडं सांगितलं जातं की मेवाडमधली आहे आणि मेवाडमधून सिसोदिया वंशाचे लोक किंवा त्यांचा पूर्वज या भोसले वंशाचा भोसाजी नावाचे पूर्वज महाराष्ट्रात आले आणि त्याच्यावरून या कुळाला सिसोदी कुळाचं नाव मागे पडून भोसले असं नामांतर झालं. परंतु या इतिहासकारांनी किंवा बखरकारांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं मूळ हे मुंगी पैठण येथीलच आहे. आणि मेवाडमधून पुन्हा ते 1200 वर्षानंतर महाराष्ट्रात आले. आता यांची जी मूळ गादी आहे ती पैठण, विंध्याद्री, सातपुडा, म्हणजे पैठणमधून बाहेर पडल्यानंतर काही काळ विंध्याद्री पर्वतामध्ये, काही काळ सातपुड्या पर्वत, मग उदयपूरला गेले आणि मग मेवाड, आणि मेवाडला प्रसिद्ध असे महाराणा प्रतापचा वंश चालू झाला. त्यापूर्वी महाराणा प्रतापचे पूर्वज हेही बाप्पा रावळपासून पराक्रमी असे मानले जातात, ज्यांनी यवनांचा मोठा प्रतिकार केला आणि विशेषतः महाराणा प्रताप अकबराच्या बरोबर अखेरपर्यंत लढत राहिले. तेव्हा अशा प्रकारचा त्या कुळाचा इतिहास आहे. आणि याच कुळातलं शिवछत्रपतीचं घराणं, मग ते पुढे उदयपूरहून मेवाड, मेवाडमधून सातारा, कोल्हापूर, अर्थात रायगडला गादी स्थापन झाली होती. त्या अगोदर महाराजांनी जी सुरुवात केली स्वराज्याची ती किल्ले राजगड वेल्हा तालुक्यामध्ये. मग पुढे जी घराणी ती सातारा कोल्हापूरप्रमाणे तंजावरला दक्षिणेत गेलं, कारण तंजावरला शहाजी महाराजांचा वास्तव्य तिकडं होतं. पुढं दुसरी गादी शहाजी महाराजांच्या मुलाची व्यंकोजी राजांची तंजावर येथे सुरू झाली, ती आज आपल्याला पाहायला भेटते. आभरण नागपूरलाही गादी सुरू, रघुजीराव भोसले नावाचे आज भोसले वंशातील पराक्रमी वीर पुरुष आणि महाराजा नागपूरकर भोसले म्हणून प्रसिद्ध आहे. अक्कलकोटला छत्रपती शाहू महाराजांचे वारसदार किंवा मानसपुत्र हे नागपूरकर भोसले असं ही एक गादी चालू झाली तिकडे. आणि पुढे मग ठिकठिकाणी हे भोसल्या वंशाचे लोक पसरले गेले. जिथे संभाजी महाराजाला कैद केलं, ज्या बहादूरगडामध्ये किंवा धर्मवीरगडामध्ये, तिथं शेडगाव नावाचं गाव आहे, तिथंही भोसले वंशाचे लोक आहेत. रायगडच्या परिसरात कोकणामध्येही भोसले वंशाचे लोक आज आपल्याला दिसून येतात. निमगाव खलू नावाचं श्रीगोंदा तालुक्यात शेडगावच्या जवळ असलेलं गाव, तिथंही भोसले वंशाचे लोक आहेत. वेल्हा तालुक्यामध्ये राजगडच्या परिसरातही भोसले वंशाचे लोक आहेत. अशा प्रकारे या वंशाचा प्रसार पुढे महाराष्ट्रात झाला आणि विशेषतः आज आपण जे स्वराज्य स्वराज्य म्हणतो ते याच वंशाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे निर्माण झालं आणि जे या वंशाचं नाव त्यांच्यामुळे जगाच्या इतिहासामध्ये अमर झालं. अशा प्रकारचा हा एक पराक्रमी वंश आहे. याची पोटकुळे जे आहेत किंवा पडनावं जे आहेत ते घोरपडे, त्या घोरपड्यांचा इतिहास आपण पुढे पाहणार आहोत. देवस्कर, बडे, रणबागुल, महाजन, सावंत, विधाते, लोखंडे, गाडेकर, राव, कडू आणि कछवाह. आपण मिर्झा राजा जयसिंग ज्याला म्हणतो तो कछवाह वंशातला होता. आणि अशा प्रकारे किंवा वाडीकर सावंत हे सुद्धा भोसलेच आहेत सावंतवाडीचे. कोकणामध्ये अनेक ठिकाणी भोसले वंशाचे लोक आहेत. असा हा या घराण्याचा सातारा, कोल्हापूर वगैरे जिल्ह्यामध्ये पुढच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी दुसरी गादी तारा राणीची सातारा कोल्हापूरमध्ये झाल्यामुळे त्या भागामध्ये आपल्याला पुष्कळ भोसले वंश किंवा भोसले वंशाचे उत्तराधिकारी पाहायला मिळतात. तेव्हा अशा पराक्रमी वंशातील पराक्रमी महाराजांना आणि सर्व वीर पुरुषांना, शूर पुरुषांना, महापुरुषांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय.